खाली पण आणले एवढं. आता रिक्षामध्ये टाकून आम्ही मागच्या रूम मध्ये नेतो.
काही जे लोक घेऊन चाललेत रिक्षात, काकी माई चालले घर सोडून. कसं वाटतंय तुला इकडून सोडून चालले तर?
चाललो आता मी.
गाईज, आम्ही चाललो आमच्या दुसऱ्या फ्लॅटवर बाजूच्या. तिथे सगळं सामान आम्ही शिफ्ट केले ते बाजूच्याच बिल्डिंग मध्ये, जास्त काय लांब नाही, म्हणून टेन्शन नाही. लई उजेड येतो भाई. हा, डायरेक्ट जाऊन दे कसरत.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो खूप दिवसांनी आज आम्ही ब्लॉग बनवत आहे आणि आता आम्ही सगळं घर खाली करतोय. सगळं नाही म्हणजे थोडं, कारण आम्हाला घरातलं काम करायचं आहे. सो चला, मी दाखवते.
म्हणजे
गडबडीचा ब्लॉग आहे, टाइम नाही माझ्याकडे, तरी पण मी करते कारण मला खूप वैताग आला सकाळ सकाळ.
आणि आणि आम्ही तुम्हाला होम टूर देऊ. जेव्हा आमचं घर म्हणजे बरोबर होईल ना, तेव्हा ते पण दाखवू आम्ही तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये.
सो चला, पहिला आता मी तुम्हाला दाखवते माझं मेकअपचं सामान. मी बघा, हे बघा.
हे सगळे मेकअपचे
सगळं माझं मेकअपचं सामान.
आणि आता तुम्हाला माहितीये का?
पहिले ज्वेलरी वगैरे भरून ठेवते.
या आज जेव्हा आम्ही ब्लॉग सुरू केला आणि आताच पाऊस सुरू झालाय. हा पावसाचे सीझन आहे. आणि हे बघा, तेवढ्या कामामध्ये आम्ही विसरलोच. हे बघा, हे माझी खेळण्याची बॅग जी आता फेकून देणार. हे बघा, एवढं सगळं पसारा झालंय. आता अजून तिकडचं सामान चालू आहे. थांब, दाखवतो. इथं बघा, इथे बघ, हे बघा, इकडं किती सामान पडलंय. मम्मी, इकडे बघ.
गाईज, बघू शकता, आता आम्ही हे गॅलरी खाली करायला घेतले. एवढ्या गॅलरीतनंच एवढा पसारा निघले, बघू शकतो.
बरोबर आहे.
अजून पूर्ण घर व्हायचंय.
अजून बेडच्या खालचे कपडे काढायचे.
मी एक पिशवी.
फ्रेंड्स, आता इथं कपाट खाली करायला चालू झालंय बघ. आणि आता मी तुम्हाला गॅलरी कशी कशी येते. सो फ्रेंड्स, हे बघा, आता हिची मस्ती चालू झाली आणि आता आता हे कपाट भरायला लावले. बघितलं? ही बघा. इकडे बघ. आणि हे बघा, आमची गॅलरी अख्खी खाली झाली. आणि आमच्या घरातलं तुम्हाला पसारा दाखवते, थांबा. आता इकडे तुम्ही बोलू शकता, अच्छा एवढं आहे. इथं बघा, एवढं सगळं आणि ट्रॉफ्या बघा एवढ्या, जे पहिले इथं लावायला. नंतर सगळं सामान झालं ना, नंतर तुम्हाला आम्ही होम टूर दाखवू.
ही आपणच घेतलेली नाही ना?
तुझ्या
ते पण आपण चेंज करून
इथं तीन पिशव्या याच बाईच्या झालेल्या आहेत. आता ह्यांचं काय होणार आहे? अरे नाही बाबा, जाऊ दे.
आणि तुम्हाला दाखवते, म्हणजे तीन पिशवी म्हणजे मम्मीचे किती. हे बघा, या दोन मोठ्या.
तर
कशाला?
थांबा.
नवीन.
वा वा गाईज वा, काहीतरी काम झालं.
नाही आहे ना आता वर काय?
चला, आता माझे ते कपडे, माझं कपाट बघतील तोपर्यंत तिला हे बघ, या सामानामधून तिला पाहिजे ते प्लास्टिक त्या पिशव्या पण द्यायला चालली. चल चला. एक आता तुम्ही
शाळेच्या प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये टाक काकी.
एक तुम्ही फोन हाताने पकडलाय आणि म्हणजे एक मी कॅमेरा पकडलाय आणि एकाने मी सगळं सामान देते.
मग हे पिशवीवरच ठेवा.
इथं बस.
ए बघ बघ,
सगळं भरून झाले आणि बाबी दीदी ठेव.
अंगात जीव दे तरी पण कर.
हुई, बापरे,
सर
आपोआप पडली ती. बाप्पा,
कसं आहे डायरेक्ट काकीच्या पिशव्या खाली ठेवायच्या का? थांब, ते नको धरू तू, तू नको धरू बाय माझे, नको तू कष्ट करू.
केले करील कष्ट माझ्या पैशाने घेणार मी कप घेते राजा. अरे वाव, किती भारी शर्ट आहे रे,
ए, ए, गाड्या थांबल्या उरू, गाड्या थांबल्या.
क्वालिटी.
उरू उरू, आता मी हे वर ठेवणार.
हम्म, कुठे वर? बापरे, उचलेल का
उच ए काका बाई, ये जरा, आता मला आता निघल.
काका? थांबा, मग पहिला वरती चढतो आणि मग दाखवतो.
काय नाही होत.
चलो.
सर्वात जास्त घाणेरडी हालत जी झाली ते आमची मगाराची. बघा, अजून अजून हा शोकेश, ही टीव्ही सगळं हलणार आहे इथून.
आणि एक घर आहे फ्रेंड्स, आता आम्हाला भेटलंय भूतानची नोट.
परत ही जी भूतान
भूतान कंट्री आहे. त्याच्यात हे बघा आलेलं आहे. काय आहे?
बटर चिकन आणि रोट्या.
हे बघू शकता इथे.
आणि काय एकच आहे, दुसरं काय नसणार आहे.
काला लिंबू द्या, लिंबू. चला आता पहिला आम्ही खाऊन घेतो, मग तुम्हाला भेटतो.
लिंबू आहे अजून जरा खाली.
गाईस, आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता झोपायला लागले.
आणि इथं बघा,
दुपारच्या झोपायची सवय झाली.
बाब
आता ह्यांनी फोनचं कलेक्शन काढायला लावलंय वरून.
दाखव जरा एक.
नंतर दाखवेल मी तुम्हाला, जरा थांबा. हो गया. बघा, ह्यांच्याकडे 11 फर्स्ट फोन आयफोन 11 होता.
अजून एक अजून.
मग हे हा 16 आहे ना?
हा, 16.
हा 16चा आहे.
एअरपॉड्स. अजून एक फोन आलाय, अजून एक फोनचा बॉक्स बघा. म्हणजे काय नाही सोडलं.
फोन एवढे फोन दाखवलेले तर ह्यो माझा फोन आहे, ह्यो पण माझा फोन आहे. हे ह्यो ह्यो मम्मीचा आहे, ह्यो पप्पाचा आहे.
आधी एक बॅग काढायला पाहिजे. त्याच्यातच सगळे
ह्यो एअरपॉड्स पप्पाचे, हे पण पप्पाचे. हे मम्मीचा पहिला जुनाच आहे, ह्यो जुना आहे. अजून एक जुना होता, फक्त त्याला डब्बा कुठे आहे ते माहिती नाही. आणि
माझा या.
अरे हा, आता इथं गालन झाले. सो फ्रेंड्स, इथून मी दाखवते, तिथं आहे पप्पा आहे, इथं ही आहे.
खाली घे अभि.
अरे ते दिसतच नाही, फक्त मम्मी दिसते. ती बघा, ती बाबी दीदी. होय. तरी करते. हे बघा.
काढायला लागेल ना.
एक, दोन, तीन. हे बघा आतमधलं सामान. आता आम्ही काढतो, मग तुम्हाला जे जे आहे ते दाखवतो. चला, बाय. सो गाईज, पकड ना पप्पा.
सो गाईज, बघू शकता, इथं आम्ही आता बेड खाली करायला लावले आणि आमच्या बेड मध्ये तुम्ही पसारा बघू शकता. हे सगळे
अशी उभी राहू नको, खाली जाऊ डायरेक्ट.
माहिती मला.
हे सगळे फेकायचे कपडे सगळे ऑल.
आणि हे बघा ना किती बॅगा निघले. टाटा भाऊ, टाटा भाऊ, टाटा भाऊ, टाटा भाऊ.
बाबाचे टी शर्ट.
फेक ना मग इकडे ते, इथं का ठेवते?
चला, हे बघा, फक्त घ्या फेका.
या मनी गाईज, मनी.
घ्या फेका, घ्या.
सरक सरक इकडे.
आता या साईडला किती गालन झाले.
झट गालन.
जा, बंद कर, कट.
करू कट.
हा, कर ना.
आता हा बेड लावलेला आहे आम्ही.
बेड मधलं सगळं खाली गेलंय.
खाली गेलेलं आहे बघा.
आणि त्याचे बोसके बांधायला.
इथं बघा, हे बोसके बघा, कचरा करायला लावला का घराचा बघा. देवा, हे सामान आता परत भरायचं कसं? ही मंद बघा, ही कशी बसली.
अल्बम.
अल्बम बघते सगळं आधी मम्मी पप्पांचा. कसं वाटतंय तुला?
I am so tired.
ठीक आहे गाईज, बाय. तर गाईज, आता सगळं बांधून झालेलं आहे.
आणि
ही तरी कामच करते बघा बिचारी. आणि आम्ही ह्यांच्या लग्नाचा अल्बम बघत होतो.
दोन आहेत, दोन आहेत.
दोन आहे, एक हल्दींचा आहे, एक लग्नाचा आहे. आणि ते ना ते कुठं अल्बम नाही दाखवणार, तो सिक्रेट.
सो काय बोलत होती ते ऐका नीट. बोल ग.
2000 सबस्क्राईब झाले.
आमच्या व्हिडिओला 2000 सबस्क्रायबर झाले तरी चालेल, पण मगच आम्ही तुम्हाला हे अल्बम
तरी चालेल. पुढचं काय?
अरे 2000 करा, 3000 करा, 4000 करा, पण करा, 1000 तर कराच कुठलं तरी. मग आम्ही तुम्हाला हे दाखवू.
हो ना, हो, मी बसले जाईल.
हो हो हो.
हो हो, नको नको, तुला लागतं ना.
आहा, आहा, आहा.
लाल परी, लाल परी, लाल कमी उंगळे. ओके.
नाही, त्याला काही लक्ष नका देऊ. शाटाळली ती. तिला आम्ही कचऱ्यातून उचलून आणलेली, तिला माहीतच नाही.
गबस.
तिला आम्ही कचऱ्याच्या डब्यातून आणलेली. काकी एकदा अशीच गेलती.
वर्षा, हे काय तुझं वाईट?
काकी अशीच गेलती एकदा मंदिरात आणि काकीने तिला अशी उचलून आणलेली, कारण की ती गरीब आम्हाला भेटलेली ना. काकी, हिला उचलून आणली ना आपण?
नाही बोलणार.
काकी, उचलून, हा बघा, काही तिला उचलून आणलेली आहे.
थांब आता मी.
सो गाईज, आता आम्ही चाललोय सगळे लोक चायनीज आणायला. बघू शकता किती जण चालले आम्ही चायनीज आणायला. किती जण, ही पुढे दोघं आणि आम्ही तिघं. सो गाईज, आता आम्ही आईस्क्रीम खातोय, बघू शकता.
बर्फाची आईस्क्रीम खातो आम्ही. ती तुटत पण नाही.
आईस्क्रीमला दगड घेऊन फोडायला लागेल तेव्हा ती आमच्या पोटात.
लय भारी घेतलं, चांगले.
फालतूच खाते, क्वालिटी नाही खाते. तर गाईज, यांचं सामान अर्ध्याच्या वरती नेलेलं आहे. आता थोडं बाकी आहे, ते पण नेता येत ते लोक. हे लोक म्हणजे मी काय काम नाही करणार. मी सकाळी कामं केलेत, मी आता काम नाही करणार. काय चप्पल फेकू मी? लाव, फोन बी नाही त्याच्यात.
उघडीच ठेव. आतला उघडाच ठेव ना दरवाजा.
हा, फक्त टाळा लाव.
हा, बस. फुगलाय का? तो हे उद्या कचऱ्यात टाकून द्या.
आहे का मी जागा मला?
हा, परत आणतो. एक काय नाही, माझ्या तर किती गेले.
अरे, मला पण सांग.
नवीन.
कसं वाटतंय?
नवीन नवीन लावत होते.
गाईज, बघू शकता आम्ही दोन लिफ्ट आधीच गेल्या खाली, आता तिसऱ्यांदा आम्ही चाललोय.
कसं वाटतंय? सामान.
होय, फोन पडेल.
आणि खाली जाऊन दाखवतो तुम्हाला आम्ही. आता खाली पण आणलं एवढं. आता रिक्षामध्ये टाकून आम्ही मागच्या रूम मध्ये नेतो.
काही जे लोक घेऊन चाललेत रिक्षात, काकी माई चालले घर सोडून. कसं वाटतंय तुला इकडून सोडून चालले तर?
चाललो आता मी, परत नाही ना.
अशी सांगते तशी का खरंच चालली?
तुम्ही हे टाकून आणा, आम्ही हे घेऊन जातो.
कमबॅक परत होईल गाईज, कमबॅक परत होईल. लोक आमचे लय कष्ट करतात.
छोटे जाऊ दे मागं, दे रे, दे. हा बॉक्स जाऊ दे मागे.
बाबा दा, कसं वाटतंय तुला शिफ्टिंग चालले तर? कसं वाटतंय तुला शिफ्टिंग चालले तर?
आनंद वाटतो.
आनंद तुला?
तुझा ब्लॉग बिग चालू केले काय युट्यूब वर?
हा. मी नाही, काकीचं चॅनल.
हाय गाईस काय?
गाईज.
काका असाच उभा राहिलाय. ए, माझ्या काकाला काय बोलू नको. तर गाईज, हा निघला.
नाही, इथं उतरवायचे.
चालला.
रूम आहे ना, गाठ मार बाबा.
ओय चिक, थांब ना तू इथं ना हिला तर. संपलं गाईस सगळं.
काय खाली?
अरे किती कोंबणार आहेत ते.
बघ खाली. रोज डायरेक्ट
घर सोडून चाललं. कुठे चाललं काय माहिती. तळ्यावर झोपा, रिक्षामध्ये झोपा. थांब.
आणि इकडे बाबा तो.
काही अजून आमचं सामानच भरतात.
मांडीव घेशील का?
बघा तुम्ही.
ह्यो मांडीव काचेचं आहे ना, मग हे नको, ते दे. हे काय?
हे फुटला तर फुटला, नवीन घेऊ.
या, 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 चिपक्या, या.
नक्की सांग, एकाचं नाव घे पहिला. बाबी घेतो, मग सगळ्यांचा घेतो.
इकडे राहू दे, ट्रान्सफर होतो मागे.
गाईज, आता तुम्हाला आम्ही नंतर भेटू. तिकडे गेली. बाय. आम्ही आलो माझ्या सगळ्या घरात. हे ऍक्च्युली मध्ये आमचे कपडे, इग्नोर करा. हे पण आमचेच आहेत. हे हे वाले पण आमचेच. आता ह्यांचे ऍड होणार आहेत. जा ठेव बोजार दिसतात.
बाहेर पण आहे बघ अजून काय.
छोटूसा रूम आहे आमचा. मस्त मस्त आरसा तसं तसंच आहे. हा किचन आहे, किचन.
खाली.
काय बाबा, फालतू काय पण आहे. लोक हे आमच्या सगळ्या भाकरीची मशीन. हे ॲक्च्युली मध्ये अर्धा आमचं होतं, हे आता ह्यांचं ह्यांचं झालंय. अर्धा आमचं, अर्धा ह्यांचं. गाईच बघा बघा गाईच. ए उरुप पाच फॅन लागल बाबा.
चिक्या, ए चिक्या, हे फॅन आतमध्ये टाकतो.
ह्यांची एंट्री झाली.
तिकडे ठेवायचं असं.